विचार करता करता आणि दिवसभर खूप पायपीट झाल्याने त्याला कधी झोप लागली त्याला कळलेच नाही. जाग आली तेव्हा खूप काळोख झाला होता. सुरुवातीला तर त्याला कळतच नव्हते की तो कुठे आहे. मग हळूहळू आपण वाडीवर ते दुसरे घर बघण्यासाठी थांबलो आहोत हे त्याच्या लक्षात आले. त्याने घड्याळात पाहिले तर रात्रीचे 11 वाजले होते. आजची रात्र त्याला इथेच काढावी लागणार होती. तो आता त्या दुसऱ्या घराकडे जायला निघाला. अर्ध्या एक तासाने त्याला लांबवरून एक दिवा दिसला. त्याला वाटले रखमाने व्हरांड्यातला दिवा लावला असेल, पण जसा जसा तो जवळ येत गेला त्याच्या लक्षात आले हा प्रकाश रखमाने लावलेल्या व्हरांड्यातल्या दिव्याचा नव्हता, तर तो प्रकाश त्या दुसऱ्या घराच्या खिडकीतून येत होता. मोहनला प्रश्न पडला, ते घर जर गेले 40 एक वर्ष बंद आहे तर मग हा काय प्रकार आहे? मोहनने शाल अंगावर ओढून घेतली आणि पावलांचा अजिबात आवाज न करता तो घराच्या दिशेने जाऊ लागला. तो घराच्या समोरच्या दिशेने आला होता. तो प्रकाश तळमजल्याच्या उजव्या हाताच्या शेवटच्या खिडकीतून येत असल्याचे त्याला दिसले. मोहन आता वरांड्यापाशी पोहोचला होता. तिथल्या पायऱ्या रेतीत पूर्णपणे झाकल्या गेल्या होत्या. तो हळूहळू तोल सांभाळत पायऱ्या चढला आणि खिडकीपाशी येऊन त्याने आत डोकावले. काच धुरकट होती, पण मोहनला आतमधले सगळे नीट दिसत होते. समोरच्या खुंटीला एक कंदील लटकवलेला होता. खोलीमध्ये एक जुना पलंग होता आणि त्या पलंगावर तो म्हातारा बसला होता. बाराबंदीसारखा अंगरखा आणि खाली गुडघ्यापर्यंत पोहोचणारा पंचा असा जुना कोकणी पोशाख त्याने घातला होता. इतक्या जुन्या काळातला तो पोशाख घातलेला तो म्हातारा बघून मोहनला शंका आली की हे आजोबा तर नाहीत. पण गोविंद काकांच्या म्हणण्यानुसार काका 50 वर्षांपूर्वीच वारले होते. मग हे कोण आहेत? हा काय गोंधळ आहे? मोहनच्या मनात वेगवेगळ्या शंका येऊ लागल्या. इथे काही कृष्णकृत्य तर घडले नव्हते ना? त्याला असेही वाटले की असे तर नाही की आजीने घर सोडल्यापासून या सगळ्यांनी आजोबांना असेच घरात डांबून ठेवले आहे आणि म्हणून सगळे या घराचा विषय निघताच गोंधळून जातात. पण हे सगळे त्यांनी का केले असेल? इस्टेटीसाठी केले असेल का? पैशांसाठी माणूस एवढ्या खालच्या पातळीवर जाऊ शकतो का? असा प्रश्न त्याला पडला. आता खरे काय ते जाणून घ्यायचेच असे त्याने ठरवले आणि नखाने खिडकीच्या तावदानावर त्याने टकटक असा आवाज केला. पण त्या म्हाताऱ्याने नुसतीच मान हलवली, हातही काढले नाहीत आणि चेहराही वर केला नाही. तो म्हातारा उठत नाहीये हे बघून आता आपणच आत जाऊन बघूया असा विचार त्याने केला. तो बाजूच्या दरवाजापाशी आला तर दरवाजाला कुलूप होते. ते कुलूप आणि कडी कोयंडा सगळे गंजले होते. मोहनने जरा जोर लावताच ते कुलूप त्याच्या हातात आले. कोयंडा वर खाली करताना तो गंजला असल्याने कुई कुई असा आवाज आला आणि त्या आवाजाने आता म्हाताऱ्याची मान वर आली होती, पण ते पाहायला मोहन खिडकीत नव्हता. तो जर तिथे असता तर किंचाळतच त्या घरापासून पळत दूर गेला असता. पण त्याचे सगळे लक्ष दरवाजा उघडण्यावर होते. शेवटी खट असा आवाज करून ती कडी उघडली आणि त्या दारावर तो रेललेला असल्याने दार एकदम आत ढकलले गेले. त्याची नजर पलंगाकडे गेली तर आता तो म्हातारा पलंगावर नव्हता, तर एक वाईट हिडीसातला हिडीस आकार पलंगावरून त्याच्या दिशेने झेपावत होता. कवटीसारखा कृश चेहरा, मोठ्या मोठ्या काळ्या डोळ्यात कवड्यांसारखी पांढरी बुबुळं आणि उघड्या तोंडातले ते अणकुचीदार दात. बस, मोहनला एवढेच दिसले आणि त्या खोलीत अचानक अंधार झाला आणि त्या काळोखाबरोबर कौर्यही आले. आपण त्या सगळ्यांचा सल्ला ऐकायला हवा होता, या घरात यायला नको होते. मोहनचा शुद्धीतला तो शेवटचा विचार आणि त्यानंतर आली ती आर्त किंचाळी. इथे रखमा सुद्धा मोहनच्या येण्याने जरा गोंधळलीच होती. ते तात्या, त्यांची मुलगी कृष्णा, तिचा मुलगा यशवंत आणि त्याचा हा मुलगा मोहन. त्या दुसऱ्या घरातले वेडेवाकडे प्रकार तात्यांच्या येण्यानंतरच सुरू झाले होते आणि त्यांच्या वंशातला हा मोहन. मोठ्या आजीच्या वडिलांपासून काही गुण जसे सोनालीत उतरले होते तसेच मोहनच्या रक्तात पण त्याच्या आजोबांचे गुण आले नसतील कशावरून. त्यामुळे आज रात्री रखमा झोपली तरी तिची झोप सावध होती आणि ती पहिली किंचाळी कानावर येताच ती खाडकन उठली. त्यानंतर कोणताही आवाज झाला नाही. पण रखमाला कळून चुकले होते की जे काही व्हायचे होते ते होऊन गेले होते. त्या घराचे दार पुन्हा उघडले गेले होते आणि आत बांधून ठेवलेले आता मोकळ्यावर आले होते आणि आता रक्षणासाठी मोठ्या बाई सुद्धा नव्हत्या. पण ही वेळ कधी ना कधी येणारच याची कल्पना असल्याने जे काही होईल त्याला सामोरे जायला रखमा तयार होती. ती बाहेर व्हरांड्यात येऊन उभी राहिली. आता जे काही अभद्र तिच्या समोर येईल त्याच्याशी त्या अंगणात ती मुकाबला करणार होती. ती बाहेर आली कारण त्या वाईट पावलांचा शिरकाव तिला मोठ्या बाईंच्या घरात होऊन द्यायचा नव्हता. इतक्यात तिला समोरच्या घराच्या भिंतीला वळसा घालून काहीतरी पुढे पुढे येताना दिसले. कधी ते अजगरासारखे सरपटत येत होते तर कधी एखाद्या महाकाय माणसासारखे लांब लांब ढांगा टाकत येत होते, तर कधी श्वापदासारखे चौकूर चालत येत होते. त्याचे ते इंच इंच गोल बटनासारखे डोळे, झाडांच्या फांद्यांसारखे हात, कोयत्यांसारखी नखे असे ते काहीतरी तिच्या दिशेने सरसावत होते. इतक्यात तिला रखमे, अगं रखमे असा मोठ्या बाईंचा आवाज आला. रखमाने चकित होऊन मागे वळून पाहिले तर स्वयंपाकघरात टेबलापाशी आजी उभ्या होत्या. नेहमी उभ्या असायच्या तशाच. अगं बाहेर काय करतेस, आत ये ना, रखमाची आता बोबडीच वळली होती. बाहेर ते आणि आत हे. पण तिला बाईंच्या चेहऱ्यावरची माया, आपुलकी आणि सहानुभूती जाणवली आणि आपसुकच तिची पावले आत वळली. ती टेबलापाशी आली. मोठ्या बाईंनी तिला घाबरू नकोस असे म्हणत जवळ घेतले. एखाद्या अभेद्य पडद्यातून गेल्यासारखी जाणीव रखमाला झाली. रखमाला आता बाहेरचा कुठलाही आवाज येत नव्हता. बाहेरचे संकट सुद्धा ती आता विसरली. अगं जन्मभर तुझ्याबरोबर राहिले मी आणि अशा वेळी तुला सोडून जाईन का? असे बोलतच बाईंनी एक हात रखमाच्या खांद्यावर टाकला आणि दुसऱ्या हाताच्या बोटाने तिच्या छातीला स्पर्श केला. बर्फाची एखादी गारगार सुरी काळीज चिरत गेल्यासारखे रखमाला वाटले आणि शेवटच्या क्षणी तिला प्रसंगाचा खरा अर्थ समजला. तिचे निष्प्राण झालेले शरीर खाली कोसळले आणि त्याच क्षणी तो राक्षसी आकार खोलीत घुसला. पण त्याच्यासाठी आता तिथे काही नव्हते, कारण रखमा आता जिवंत नव्हती आणि त्या निष्प्राण शरीराचा त्याला काही उपयोग होणार नव्हता. त्याने रागानेच रखमाचे दोन्ही हात पकडले आणि तिला तशीच खेचत खोली बाहेर, मग व्हरांड्यात, मग व्हरांड्याच्या पायऱ्यांवरून, मग खालच्या रेताड जमिनीवरून ओढत ओढत त्या दुसऱ्या घराकडे नेले. तिथल्या पायऱ्यांवरून फरफटत वर नेले आणि उघड्या दारातून आतल्या खोलीत एखाद्या गोणीसारखे ढकलले. पण त्याचा पराभव झाला होता. जन्मभर त्याच्याशी लढणाऱ्या त्या म्हातारीने मृत्यूनंतरही त्याचा पिच्छा सोडला नव्हता. त्याच्या हाती लागण्यापूर्वीच ती रखमाला तिच्या बरोबर घेऊन गेली होती. इथे पुण्याला मोहनला बाबांनी वाडीवर जायची परवानगी दिल्यामुळे सोनाली नाराज होती. तिने तसे बाबांना सांगितले सुद्धा. आजी आत्ता तिथे नसताना कोणत्याही परक्या माणसाने तिथे जाणे धोक्याचे होते. पण हे कारण ती तिच्या बाबांना सांगू शकत नव्हती. रखमा तिथे एकटी आहे, त्यामुळे त्यांनी मोहनला तिथे जायला परवानगी द्यायला नको होती, एवढेच ती बाबांना म्हणाली. सोनाली तिच्या खोलीत गेली आणि कॉटवर पडून राहिली. तिच्या डोक्यात सतत त्या दुसऱ्या घातकी घराचेच विचार येत होते. त्या घरातच मथीचा बाप गेला होता. त्याच घरात मथी गेली होती. कदाचित मथीला खिडकीतून तिचा बाप दिसला असेल. बाबा आणि रघुमामाला काकू दिसली होती. त्या केरूलाही असंच काहीतरी दिसले असणार. ज्यांनी ज्यांनी ते दार उघडले त्या सगळ्यांचा बळी गेला होता. आणि आता हा मोहन आपल्याच आजोबांचं घर म्हणून तो नक्कीच त्या घराकडे जाणार. ती सगळी रात्र सोनालीला शांत अशी झोप लागलीच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी ती उठली तेव्हाही तिला अस्वस्थ वाटत होते. आज काहीतरी अशुभ घडणार असे तिला सारखे वाटत होते. तिच्या वागण्यातला बदल आई, बाबा आणि दादा यांच्या लक्षात येत होता, पण त्यांच्या प्रश्नांना ती जास्त काही उत्तरे देऊ शकली नाही. दिवस मावळला तशी तिची अस्वस्थता अजूनच वाढली. शेवटी रात्री जेवताना जरा रागानेच बाबांनी सोनालीला तिचे काय बिनसले आहे असे विचारले. सोनाली स्वतःशीच बोलावी अशी बोलली की माझीच चूक झाली आहे. मी आज सकाळीच वाडीवर जायला हवे होते, पण आता मी उद्या सकाळीच वाडीवर जाईन. बाबा आता वैतागले होते. आता कशाला वाडीवर जायचे? 3 दिवसांपूर्वीच तर आलो ना आपण वाडीवरून परत.
सोनाली म्हणाली, तो मोहन तिथे गेला आहे ते मला अजिबात आवडलेले नाहीये. मी तिथे हजर असायला हवे होते. सोनाली हे काय बडबडतेय ते कोणालाच काही कळत नव्हते. बाबा तिच्यावर वैतागले. सोनाली म्हणाली, बाबा तुम्ही काही काळजी करू नका. मी आधी रघुमामाकडे जाईन आणि मग त्याला घेऊन वाडीवर जाईन. मग तर तुमची काही हरकत नाही ना? बाबांनी नुसती मान डोलावली. त्या रात्री शांत अशी झोप काही सोनालीला लागलीच नाही. मध्येच झोप लागत होती तर मध्येच जाग येत होती. तिच्या सगळ्या अंगाला दरदरून घाम सुटला होता. शेवटी कशी तरी तिने ती रात्र काढली. पहाटे 5लाच ती तयार झाली आणि तिने बाबांना तिला स्टँडवर सोडायला लावले. 6:30च्या गाडीने ती निघाली. मागे जेव्हा पहिल्यांदा ती वाडीवर जात होती तेव्हा तिच्या मनात त्या जागेबद्दलचे कुतूहल होते, पण आज मात्र तिच्या मनावर एक प्रकारचा ताण होता. श्रीवर्धनला पोहोचल्यावर सोनाली गाडीतून उतरून तडक रघुमामाच्या घरी गेली. मामाला घेऊन ती वाडीला जाणार होती, पण मामाच्या घरी आल्यावर तिला समजले की रघुमामा मुंबईला गेला होता आणि 2 दिवसांनी परत येणार होता. आता काय करायचे? पण मामा नसला तरी सोनालीला वाडीवर जाणे भाग होते. तिने मामीकडून जीपच्या किल्ल्या घेतल्या आणि ती एकटीच वाडीवर जायला निघाली. सोनाली जीप घेऊन फाट्यापाशी आली. तिला आज इथे पोहोचायला उशीर झाला होता, त्यामुळे भरती येऊन पाण्याची पातळी बरीच वर आली होती. पण आता थांबून चालणार नव्हते. तिने गाडी दुसऱ्या गिअरमध्ये टाकली आणि वेगाने पाण्यातून काढली. दोन्ही बाजूंनी जवळजवळ 10 फूट उंचीचे पाण्याचे फवारे उडत होते. जीप होती म्हणून तिला ते पाणी पार तरी करता आले होते. तिने एक मोठा सुस्कारा सोडला आणि ती घराच्या दिशेने निघाली. घर जवळ आल्यावर तिला स्वयंपाकघरात प्रकाश दिसला. आता जाऊन आधी रखमाला गरम गरम चहा द्यायला सांगायचे असा तिने विचार केला. गाडी व्हरांड्यासमोर उभी करून सोनालीने एक हॉर्न दिला आणि रखमाची वाट पाहू लागली. पण रखमा काही बाहेर आली नाही. एवढ्या शांततेत रखमाला हॉर्न ऐकून जाणे शक्य नव्हते. सोनालीला काळजी वाटली. ती जीपमधून उतरून स्वयंपाकघरात गेली तर तिथे कोणीच नव्हते. ओटा एकदम साफ होता. भांडी कुंडी जागेवर होती. सोनालीने रखमाला हाक मारली, पण तरीही काही उत्तर आले नाही. सोनाली अस्वस्थ झाली. आता अशा अमावस्येच्या वेळेला रखमा कुठे गेली असेल? तिला काही समजत नव्हते. सोनालीने हातपाय धुतले आणि देव्हाऱ्यासमोर उभी राहिली. तिने अगदी मनापासून देवांना नमस्कार केला आणि येणाऱ्या संकटाला सामोरे जाता यावे असा आशीर्वाद मागितला. तिला आता भूक लागली होती. तिने फ्रीज उघडला तर त्यात लाल भडक सफरचंद तिला दिसली. त्यातली 2 सफरचंद तिने घेतली आणि त्यातले एक खात खातच रखमाला शोधण्यासाठी ती संपूर्ण घर फिरली. आधी तळ मजला, मग दुसरा मजला आणि मग माळा. पण रखमा कुठेच नव्हती. एक सफरचंद तिचे खाऊन झाले होते आणि दुसरे तिच्या हातात होते. ती परत स्वयंपाकघरात आली तर ओट्यापाशी रखमा पाठमोरी उभी होती. तिला पाहून सोनालीला आनंद झाला. अगं कुठे होतीस इतका वेळ? किती हाका मारल्या तुला, असे सोनाली म्हणाली.
रखमा सावकाश सावकाश तिच्या बाजूला वळली, पण ती रखमा नव्हतीच, तर ती होती रखमाची एक विद्रूप हिडीस नक्कल. मातट काळा वर्ण, काळे डोळे, मोठाली पांढरी बुबुळं, विचकटलेले काळे दात. तिचे ते रूप पाहून सोनाली क्षणभर गोठल्यासारखी झाली, पण फक्त एक क्षणभरच. लगेच तिने स्वतःला सावरले. शेवटी त्याने रखमाचा बळी घेतल्याचे तिच्या लक्षात आले. आयुष्याचा प्रत्येक क्षण या रखमाने भीतीत घालवला होता, पण आजीला सोडून ती कधीच गेली नव्हती आणि आता असा तिचा शेवट झाला होता. सोनालीच्या मनात आले की आता आपल्या समोरही ती वाईट शक्ती उभी आहे. आपला सुद्धा असाच शेवट होणार का? आपण सुद्धा याच्या जाळ्यात अडकणार का? मग तिला आठवले की एकदा आजीवर सुद्धा असाच जीवघेणा प्रसंग आला होता. तेव्हा तिने पाण्याचा कलश मंतरून त्याचा वापर केला होता आणि आता आपली परीक्षा आहे. त्या क्षणी सोनालीच्या मनात त्या सगळ्यांचे विचार येऊन गेले जे या वाईट शक्तीला बळी पडले होते. ते मोरेश्वर आजोबा, ती अल्लड मथी, 5-25 रुपयांच्या आशेने आलेला तो केरू, पूर्वजांचा शोध घेत आलेला साधा सरळ मोहन, आजीची जन्मभर साथ करणारी अडाणी रखमा, या सगळ्या निष्पाप जीवांचा काय दोष होता की त्यांना त्यांचे प्राण गमवावे लागले? असे सगळे विचार मनात येऊन सोनालीला राग येत होता. तिच्या मनातला संताप क्षणाक्षणाला वाढत होता. तिच्या भीतीची जागा आता या संतापाने घेतली होती आणि तिच्याही नकळत तिच्या हातातले सफरचंद तापले होते. त्या सफरचंदाच्या गरम स्पर्शाने सोनाली भानावर आली. तिने त्या सफरचंदाकडे बघितले आणि तिच्या चेहऱ्यावर एक कठोर हास्य पसरले. तिच्या मस्तकापासून पायापर्यंत एक जबरदस्त सनक सरसरत गेली आणि तिने सगळी शक्ती एकवटून ते सफरचंद त्या आकृतीवर फेकून मारले. ते बरोबर छातीवर आपटले आणि असंख्य चंदेरी किरणांच्या फुलझडीसारखे ते उमलले. त्या आकृतीच्या चेहऱ्यावर आतापर्यंत असलेले आसुरी हास्य गोठले आणि त्याचा चेहरा तडकला आणि एक विचित्र असा आवाज करत ती आकृती नाहीशी झाली आणि टेबलापाशी आता उरली होती ती फक्त रेती, रेतीचा एक लहानसा ढीग. सोनालीचे डोके दुखू लागले होते. शरीराचे स्नायू ताठ झाले होते. कानात ठणठण असा घंटा नाद होत होता. तिच्या हातांना मुंग्या आल्या होत्या. तिला क्षणभर नुसते बसून राहावेसे वाटत होते, पण ते शक्य नव्हते, कारण अजून मुख्य काम बाकी होते. पण त्याआधी या घरासाठी संरक्षक कवच तिला तयार करायचे होते. तिने फ्रीजमधून पाण्याची एक मोठी बाटली काढून तिच्या दोन्ही हातात घेऊन समोर धरली. तिने डोळ्यांसमोर काटेरी बाभळीच्या काटेरी कुंपणाची, काटेरी तारेच्या वेटोळ्यांची, हिंस्त्र जलचरांनी व्यापलेल्या खंदकाची आणि भरभक्कम पोलादी तटबंदीची चित्र आणली. आता बाटलीतले बर्फासारखे पाणी गरम झाले होते. तिने घरातल्या आतल्या भिंतींच्या तळापाशी सगळीकडे ते पाणी शिंपडले. आता घर सुरक्षित झाले होते आणि आता मुख्य कामाला तिला सुरुवात करायची होती. तिने देव्हाऱ्याचा कप्पा उघडला, त्यातला रेशमी बटवा काढला, फळीवर असलेली रेतीची थाळी खाली घेतली. तिने बटव्यातल्या सगळ्या बिया काढल्या आणि त्या थाळीवर पसरल्या आणि हातांनी ते मिश्रण चांगले एकजीव केले. नंतर एक धारदार सुरी घेऊन डावा अंगठा त्या थाळीवर धरला आणि सुरी त्यावरून फिरवली. अंगठ्यातून निघालेले लाल भडक रक्त तिने त्या थाळीवर सगळीकडे पडू दिले. मग अंगठा पाण्याखाली धरून फडक्याने पुसला आणि त्याला औषध लावले आणि मग फळीवरची टोपली काढून त्याखाली ती थाळी झाकून ठेवली. आता घड्याळात रात्रीचे 8 वाजले होते, त्यामुळे पहाटे 3 वाजेपर्यंत तरी तिला थांबावे लागणार होते. आज तिची खरी कसोटी लागणार होती. सगळ्या प्रश्नांची उत्तरे तिला मिळणार होती. ती बाहेरच्या खोलीत येऊन एका आराम खुर्चीत अंगावर शाल घेऊन आरामात बसली. थोडा वेळ झोप लागली तर तिला ती हवीच होती. तिच्या मनात बरेच विचार येत होते. ही कुठली शक्ती आहे जी वंश परंपरेने आपल्याला मिळाली आहे? असे काय आहे आपल्या रक्तात ज्यावर ही विचित्र वनस्पती पोसली जाते आणि तिच्यापासून मिळणाऱ्या राई एवढ्या बियांमध्ये सुद्धा प्रचंड विध्वंसक अशी शक्ती साठून राहते? आपल्या रक्तातली शक्ती या बियांमध्ये येत असेल का? असे अनेक विचार तिच्या डोक्यात सुरू असतानाच तिला डुलकी लागली आणि अचानक कसल्या तरी आवाजाने एकदम तिला दचकून जाग आली. खिडकी बाहेरच्या मातीत पावलं घासण्याचा आवाज. बाहेर काहीतरी होते. त्याचे बाहेरचे रूप कसलेही असले तरी आत मात्र दुष्टतेचा काळा अर्क भरलेला असणार याची तिला खात्री होती. तिला बाहेर बघण्याची सुद्धा आवश्यकता भासली नाही. तिने घड्याळात पाहिले तर रात्रीचे 2:30 वाजले होते. वेळ झाली होती. ज्या रात्रीच्या प्रवासात रखमाला घेऊन आजी गेली होती त्याच प्रवासावर आज तिलाही जायचे होते. जिवंत आणि मृत, चांगलं आणि वाईट यांना दुभागणाऱ्या रेषेवर उभ्या असलेल्या त्या घरात तिला जायचे होते. प्रत्येक खोलीत तिला प्रवेश करायचा होता, खालपासून वरपर्यंत, प्रत्येक मजल्यावर, त्या मजल्यावर सुद्धा जिथे फार फार पूर्वी रेतीचे ते पुतळे ओळीने मांडून ठेवले होते त्या माळ्यावर. धीटपणा दाखवून सोनालीने जबाबदारी तिच्या खांद्यावर घेतली होती खरी, पण तिचे ते धैर्य, तिचा तो आत्मविश्वास शेवटपर्यंत टिकणार होता का? ती स्वयंपाकघरात आली. थाळीवरची टोपली उचलताना रोपटी उगवली असतील की नाही अशी तिच्या मनात जरा धाकधुकच होती. पण तिने टोपली उचलली आणि पाहिले तर थाळीत लालसर काळ्या रोपट्यांचे जंगलच माजले होते आणि प्रत्येक रोपट्याला टपोऱ्या शेंगा लटकत होत्या. आता ती मागे फिरू शकत नव्हती. आता एकच मार्ग तिच्या समोर होता आणि तिला त्यावरून जावेच लागणार होते.